Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्याला विशेष महत्त्व दिले जाते. पौराणिक मान्यतानुसार श्रावणात व्रत केल्याने आपले भविष्य खूप चांगले होते. भगवान शंकराची आपल्यावर कृपादृष्टी राहते. या श्रावण महिन्यात केवळ सोमवारच नाही तर काही जण श्रावणी शनिवारीही उपवास धरतात. श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. तसेच श्रावण महिन्यात शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध इत्यादी अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवाची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारचे व्रत आहे. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकराच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. पहिल्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठ्ठावीस जुलै रोजी शिवामूठ आहे तांदूळ. दुसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच चार ऑगस्ट रोजी शिवामूठ आहे तीळ. तिसऱ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अकरा ऑगस्टला शिवामूठ आहे मूग. चौथ्या श्रावणी सोमवारी म्हणजेच अठरा ऑगस्टला शिवामूठ आहे जव. जव हे पौष्टिक असून आरोग्यासाठी चांगले मानले जाते. त्यामुळे शिवामूठ म्हणून जव अर्पण करणे शंकराच्या आशीर्वादासोबतच आरोग्यासाठीही फायदेशीर मानले जाते. श्रावणात शिवामूठ महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती प्राप्त होते. श्रावणातील सोमवारचे व्रत केल्याने वर्षभरातील सोमवारचे व्रत केल्याचे फळ मिळते. तसेच ज्यांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी बेलपत्राने शिवशंकराची पूजा करावी. एक लाख बिल्वपत्र श्रावण महिन्यात भगवान शंकराला अर्पण करायचा प्रयत्न करावा. मनशांतीची इच्छा असेल तर दुर्वा अर्पण कराव्या. दीर्घ आयुष्याची इच्छा असेल तर चंपा फुलाने शिवशंकराची पूजा करावी. शिक्षणात अडथळे येत असतील तर भगवान महादेवांचे जाईच्या फुलाने पूजा करावी. महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत आणि म्हणूनच जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे म्हणून आवर्जून आपल्याला महादेवांची पूजा आणि सेवाही करायची आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये आपल्याला दररोज शिवलीलामृताचा अकरावा अध्याय पठण करायचा आहे. आता तुम्हाला दररोज पठण करणं शक्य नसेल तर किमान श्रावणातील सोमवारी तुम्हाला या अध्यायाचं पठण हे करायचं आहे. तसेच संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं सुद्धा दररोज पठण हे करायचं. या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य दूर होतं. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात.
आणि म्हणूनच शेवटच्या श्रावणी सोमवारी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण शिव मंदिरातून गपचूप घरी आणा ही एक वस्तू. ही वस्तू आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन मोठ्यात मोठ्या कर्जापासून आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ती कोणती वस्तू आणायची, कोणत्या वेळेत आणायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावणातील व्रत हे मनोकामना पूर्तीसाठी विशेष मानले जाते. हे व्रत करताना अनेक जण निर्जल देखील करतात, तर काही जण केवळ जल पिऊन व्रत करतात. तसेच एक भक्त राहून देखील व्रत करता येतं. प्रत्येक जण आपल्या भक्तीनुसार जमेल तसे व्रत करतात. आणि म्हणूनच श्रावणातील सोमवारी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आणि स्नान करायचे. स्नान करताना आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडं गाईचं कच्चं दूध, गंगाजल आणि एक बेलपत्र टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्या घरामध्ये जर शंकराची पिंडी असेल तर त्यांना आपण जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करून घ्यायचा. त्यानंतर आपल्याला पिंडीला भस्म लावायची आहे, पांढरी फुलं अर्पण करायची, बेलपत्र अर्पण करून घ्यायचे, धूप दीप अगरबत्ती लावून पूजा करायची आहे. तसेच आपल्याला शिवामुठ सुद्धा अर्पण करायची आहे. शेवटच्या श्रावणी सोमवारी शिवामुठ आहे जव, तर आपल्याला जव आपल्या मुठीमध्ये घ्यायचे आणि आपली मूठ सरळ धरायची आहे. शिवलिंगावर आपल्याला ही शिवामुठ अर्पण करायची. शिवामुठ अर्पण करताना आपल्याला या एका मंत्राचा जप हा करायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरी देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असं आपल्याला तीन वेळा म्हणायचं आहे. दिवसभर उपवास करायचा आहे व संध्याकाळी देवाला बेल वाहून उपवास सोडायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही श्रावणातील शेवटच्या सोमवारी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. पण हा उपाय आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे, कारण असं म्हटलं जातं या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये या भूतलावरील प्रत्येक शिवलिंगामध्ये साक्षात महादेव निवास करतात आणि जर आपण तिथे जाऊन काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
हा उपाय करण्याकरता आपल्याला तांब्याचा कळश घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. त्याचबरोबर श्रावणातील शेवटच्या श सोमवारी शिवामुठ आहे जव, तर आपल्याला जव घेऊन जायचे आहेत. पांढरी फुलं, पांढरी मिठाई, त्याचबरोबर भस्म, बेलपत्र या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. शिवमंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तेथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला उत्तर दिशेला तोंड करून बसायचं. उत्तर दिशा म्हणजे जे शिवलिंगावरनं जल वाहतं, जी जलधारेची दिशा असते ती उत्तर दिशा असते. त्या दिशेला आपल्याला तोंड करून बसायचं असं शास्त्रामध्ये म्हटलं आहे. आणि त्यानंतर आपण जे जल घेऊन गेलेले आहेत ते आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर एक धारेने अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप करत हे संपूर्ण जल हे अर्पण करून घ्यायचे. कारण शिव महापुराणामध्ये असं म्हटलं आहे की तुम्ही महादेवांना कोणत्याही वस्तू अर्पण नाही केल्या, पण फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरी तो सुद्धा तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात महादेव पूर्ण करतात. आता तुम्ही पांढरी फुलं घेऊन गेले असेल तर ती अर्पण करा, भस्म घेऊन गेले असेल तर भस्म लावून घ्या, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, बेलपत्र घेऊन गेले असतील तर ते अर्पण करून घ्या. तसेच श्रावणातील चौथ्या सोमवारी शिवामुठ आहे जव, तर आपल्याला तीन वेळा शिवामुठ ही अर्पण करायची. प्रत्येक वेळेस आपल्याला शिवामुठ अर्पण करताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामुठ ईश्वरी देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा या मंत्राचा जप करायचा आणि आपल्याला शिवामुठ ही अर्पण करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरामध्ये बसूनच एकशे आठ वेळा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय, स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा द जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा दारिद्र्य दहन शिवस्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. त्यानंतर हात जोडून आपल्याला महादेवांचं स्मरण करायचं. आपल्या जीवनामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. आता शिवलिंगावर ज्याने कोणी धोत्र्याचं फळ अर्पण केलं असेल ते आपल्याला तिकडनं गुपचूप उचलायचं. एकदा हे फळ तुम्ही शिवमंदिरामधनं उचललं की सरळ आपल्याला घरी यायचं. वाटेत कुठेही थांबायचं नाही किंवा कोणाशीही आपल्याला बोलायचं सुद्धा नाही आहे. आता घरामध्ये आल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला ह्या फळाला टच करायचं आणि पुढचा उपाय आपल्याला देवघरामध्ये बसूनच करायचा आहे. आता आपल्याला थोडीशी भस्म घ्यायची. भस्म ही महादेवांना अतिशय प्रिय. आता प्रत्येकाच्याच घरी भस्म असेल असं नाही. मग काय करायचं, अगरबत्तीची जी विभूती पडते ती आपल्याला घ्यायची. एक प्लेट घ्या, त्यामध्ये अगरबत्तीची विभूती ठेवा किंवा भस्म ठेवा आणि त्यामध्ये आपल्याला या धोत्र्याच्या फळाला संपूर्ण बुडवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक पांढऱ्या रंगाचा कपडा हा घ्यायचा आहे. आता या पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये आपल्याला या धोत्र्याच्या फळाला ठेवायचे, त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आणि आपल्याला या फळाला आपल्या उजव्या हातामध्ये धरायचे आणि आपल्याला अकरा वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप हा करायचा आहे. आता जर तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. आता ही अभिमंत्रित पोटली जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या साईडने किंवा आतल्या साईडने आपल्याला लटकवायची आहे. धोत्र्याचं फळ हे महादेवांना अतिशय प्रिय आहे. तसेच धोत्र्याचं फळ हे नकारात्मकतासुद्धा दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. त्यामागे शिवपुराणामध्ये एक कथा सांगितली, अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. शिवपुराणानुसार शिवलिंगावर भांग आणि धोत्रा अर्पण करण्याची प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. असे म्हटले जाते की समुद्रमंथनाच्या वेळी जेव्हा समुद्रातून अनेक वस्तू बाहेर आल्या तेव्हा ते देव आणि दानवांनी आपसात वाटून घेतल्या. समुद्रमंथनातून जेव्हा विषाचा प्याला बाहेर आला जो कोणीही घेण्यास तयार नव्हतो, तेव्हा देव आणि दानव त्या विषाच्या प्याल्याला घेऊन भगवान शंकराकडे गेले आणि महादेवांनी समस्त विश्वाच्या कल्याणाकरता त्या विषाचं प्राशन केलं आणि आपल्या कंठामध्ये साठवलं. म्हणूनच त्यांना नीळकंठ असं सुद्धा म्हटलं जातं. पण या विषाच्या प्रभावामुळे महादेवांच्या शरीराचा ता तापमान हा वाढू लागला, ज्यामुळे समस्त विश्वाचा सुद्धा तापमान हा वाढू लागला. तेव्हा देवांनी महादेवांच्या डोक्यावर धोत्र्याचं फळ आणि फूल अर्पण केलं. तेव्हापासून ही प्रथा सुरू झाली. धोत्र्याचं फळ हे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर करतं आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. उपाय अतिशय साधा आहे, पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हर हर महादेव.